तर विधानसभा निवडणुकीमध्ये अ, खूप हालचाली चालू आहेत. जे विधानसभा निवडणूक लढवली ते अ, भाजपमध्ये जात आहेत, काही राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. अशा याच्यामध्ये सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमची भूमिका काय राहणार?
बघा, भूमिका आमची स्पष्ट आणि उघड आहे. मी गेली चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये निष्ठेनं काम करत आलो. त्यामुळं चालत्या गाडीत बसणाऱ्यापैकी मनोहर धोंडे नाही किंवा आपल्याकडे ग्रामीण भागात वारं आलं तसं उधळणारे लोक असतात, ते कचरा असतो, कचरा उडून जातो वावटळीमध्ये. पण वावटळीमध्ये जो वैचारिक पाय रोवून उभा टाकतो तोच संघर्ष करू शकतो, लढा देऊ शकतो आणि क्रांती करू शकतो. आणि म्हणून माझ्यासाठी पद, पैसा आणि प्रतिष्ठा याला महत्व नाही. मी आहे तिथंच आहे आणि लोकशाहीमधला मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझी दिशा ठरलेली आहे, माझी दिशा कोणी बदलू शकत नाही. आणि माझ्या विचारावर ठाम असलेले माझे हजारो कट्टर मावळे महाराष्ट्रात आहेत आणि बाहेर राज्यातही आहेत. त्यामुळं लोहा कंधार किंवा नांदेड जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही. ठीक आहे, ईव्हीएम मशीनच्या पुण्याईनं काही लोक निवडून आलेत, त्यांनी हवेत जाऊन काही गप्पा मारण्याची आवश्यकता नाही. त्यांनाही त्यांच्या घरच्यांना सुद्धा चिमटा घ्यावा लागला असेल कसं निवडून आले. म्हणून मी काही खचलेल्या मानसिकतेचा कार्यकर्ता नाही. मी माझ्या ठिकाणी भक्कम आहे आणि संघर्ष करायला मी तयार आहे. वैचारिक संघर्षाला मनोहर धोंडे कधी मागे राहणार नाही. आणि म्हणून कायद्याच्या राज्यामध्ये कायद्याने वागायला शिकवणं हे मला जसं बंधनकारक आहे तसं पोलीसचा ड्रेस घातलेला नाही बंधनकारक आहे किंवा आमदार म्हणून खुर्चीत बसलेला बंधनकारक आहे. सैराट कोणालाही चालता येणार नाही आणि चालले तर नक्की त्याच्या विरोधामध्ये वैचारिक संघर्ष मनोहर धोंडे केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही जनतेच्या पुढे ठामपणे जाऊ. जे मावळे माझ्यासोबत होते त्यांना अर्ध्या रात्री कुठलीही अडचण आली तरी मनोहर धोंडे त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री तयार आहे. आणि म्हणून माझ्या विचाराचे जे कट्टर मावळे आहेत त्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी मावळे घेऊन स्वराज्य आणलं तसं मनोहर धोंडे सुद्धा वैचारिक चळवळीमध्ये काम करणारे माझ्यासोबतचे जे मावळे आहेत त्यांना सोबत घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि ठाम भूमिका घेऊन पुढे निघालेले आहोत. कोणामुळे थांबायची आवश्यकता नाही. सत्तेला भुलणारा मनोहर धोंडे नाही किंवा सत्तेत बसलेल्या मस्तवाल लोकांना घाबरणाराही मनोहर धोंडे नाही.
तर येणार तुम्ही म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टीचं महायुतीसोबत किंवा महाविकास आघाडीसोबत कुणासोबत गठबंधन राहणार?
गठबंधनचा विषय पुढे आहे, तुम्ही बघितला असेल. महाविकास आघाडीसोबत गठबंधन करून आम्ही विधानसभेला पुढे जाण्याचं ठरवलेलं असताना महाविकास आघाडीनेही शब्द पाळला नाही, म्हणून काय आम्ही रडत बसलो नाही. नवीन पक्ष असला तरीही सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही लढलो आणि जनतेने मला या ठिकाणी स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे, जनतेने मला मतदान केलं, पण ते माझं मतदान चोरण्याचं काम ईव्हीएम मशीनने केलं, म्हणून निवडून आलेल्यांनी फार हवेत उडण्याची आवश्यकता नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ईव्हीएम मशीन मॅनेज करायची अवकात यांची नाही. जे काही झालंय ते सगळ्यांना माहिती आहे, ते यांच्या अवकातीच्या बाहेरचा विषय होता. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि माझ्या विचाराचे माझ्या सोबत असलेले जे मावळे आहेत त्यांना न्याय देण्यासाठी इथून पुढं जो पक्ष आमच्या सोबत आघाडी युती करायला तयार असेल, आम्ही कोणाच्या दारात जाणार नाही. जे येतील वैचारिक पातळीवरती जी राजकीय तडजोड ज्याला म्हणतो आपण, ती करायची वेळ आली तर सन्मानजनक ज्या ठिकाणी तोडगा निघेल त्यांच्यासोबत जाऊनही पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत.